पोरीसारखे पकड रे. त्याच्या मागे उभा राहा.
चल अक्षय विचार चल.
सर, उमेदवारी अर्ज अ, तुम- एकूण काय परिस्थिती आहे एबी फॉर्मच्या वाटप संदर्भात? मुंबई शहरातल्या एबी फॉर्मसाठी लोकांची प्रतीक्षा आहे. ठाण्यात परिस्थिती काय आहे? अ, काय
ठाण्यात शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या तिघांचं गुणागोविंदाने जे काही जागा वाटपाचा कार्यक्रम होता तो बऱ्यापैकी आता पूर्ण झालेला आहे. एखाद जागेवर कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये वाद असल्यामुळे ती जागा थांबली आहे, पण बाकी बऱ्यापैकी आता आमचं सगळं संपलेलं आहे. आमच्याकडनं काल रात्रीपासून जवळजवळ सगळेच एबी फॉर्म गेलेले आहेत आणि काही ठराविक एबी फॉर्म जे आहेत ते आज संध्याकाळपर्यंत आमचे जातील.
तुमचे एकूण अ, आपण जर बघितलं तर ठाणे हा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि अ, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो. काय परिस्थिती आहे? गडाला सूर लागलाय.
मी तुम्हाला बरेच दिवसापासून सांगतो की शिंदेना त्यांचा वोटर माहिती नाहीये. मागील जेवढ्या निवडणुका ते लढले ते भारतीय जनता पक्षाच्या खांद्यावर बसून लढले. उबाठाकडे खालचा जो कॅडर आहे तो पूर्णपणे उबाठाकडे आहे आणि शिंदेबरोबर जे गेले ते सगळे त्यांचे नेते होते. सो हा कॅडर जो आहे तो उबाठाकडे राहिल्यामुळे मला असं वाटतंय की जर ते आत्ता यांची उद्या युती तुटली तर सगळ्यात मोठा जर पानिपत ठाण्यात कोणाचा होईल तो शिंदेचा होईल. तुम्ही ठाण्यातल्या विधानसभेला जे झालेलं मतदान आहे तीन पक्षांचं ते जर तुम्ही सगळीकडे पाहिलं आणि जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, राष्ट्रवादी जर ते एकत्र केलं तर यांना पडलेल्या मतापेक्षा प्रत्येक ठिकाणी दीड दोन हजार मतं ही आम्हाला जास्तीच आहेत. आणि आता ठाकरे ब्रँडचा जो काही करिझमा आहे तो तुम्हाला पाहायलाच मिळेल. तर ह्या सगळी गणितं पाहिलीत तरी आता जरी दुरून ते कितीही मोठं दिसत असेल तरी ठाणे महानगरपालिकेत पंधरा तारखेला, सोळा तारखेला, येणाऱ्या सोळा तारखेला तुम्हाला एक वेगळं चित्र पाहायला मिळेल, हे मी तुम्हाला सगळ्यांना खात्रीने सांगतो.
आता ठाण्यामध्ये ठाकरे बँड वर्सेस मोदी, कारण की बऱ्याच ठाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोदींचे फोटो लावलेले आहेत आणि तिथं नमो मोदी नमो ठाणे असा उल्लेख करण्यात आलेला आहे.
नमो मोदी नदो नमो ठाणे हा विषय जो आहे तो कशा प्रकारचं बँडिंग करतायत मला माहीत नाही, पण खरं तर जर तुम्हाला एवढंच केंद्राच्या बाबतीत करायचं होतं तर केंद्राकडनं ठाण्याला काय फंड येणार आहे? ठाण्यातल्या पाण्याचं धरण जे मागील वीस वर्ष लटकलंय त्याचं काय करणार आहात? घोडबंदर ठाण्याच्या आतली जी ट्रॅफिक आहे त्याचं काय करणार आहात? ठाण्यातल्या रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांचं तुम्ही काय करणार आहात? ठाण्यामध्ये प्रचंड होत असलेल्या भ्रष्टाचाराचं तुम्ही काय करणार आहात? याच्या बाबतीत तुम्ही होल्डिंग लावून आम्हाला सांगा.
नमो ठाणे नमो भारत याला काही हे नाहीये. तुम्ही दरवेळाप्रमाणे येता, इमोशनली ठाणेकरांना इमो ब्लॅकमेल करता आणि पुढे निघून जाता. या वेळेला तसं होणार नाही. आमच्या प्रचारात हे मुद्दे राहणार आणि आम्ही प्रश्न विचारणार तुम्हाला की मागील वीस वर्षात तुम्ही नाही करू शकलात, केंद्रात दहा वर्ष अकरा वर्ष सत्ता आहे, महाराष्ट्रात अकरा वर्ष सत्ता आहे, तरी जर तुम्ही कामाचे बॅनर न लावता हे बॅनर लावत असाल.
On the auspicious occasion of Sri Vaikuntha Ekadashi, the doors of Vaikuntha open at Hare Krishna Hill and Vaikuntha Hill. More than lakh devotees come for darshan of Sri Srinivasa Govinda and pass through the sacred Vaikuntha Dwara, praying for the Lord's mercy.
Thane हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, बाळासाहेबांचे फोटो नाही.
हो, कारण मी तुम्हाला परत सांगतो की ठाण्यामध्ये तसं काही जसं म्हणतात की शिंदेचा बालेकिल्ला वगैरे आहे, सो ज्याच्याकडे नगरसेवक आहेत म्हणजे बाला बालेकिल्ला होत नाही हो. कार्यकर्त्यांचा एक मोठा कॅडर हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडे आणि शिवसेनेकडे आहे, उबाठाकडे आहे. त्यामुळे नगरसेवक किती याच्यावर बालेकिल्ला ठरत नाही. तुम्हाला या महानगरपालिकेनंतर कळेल की ठाणे हा बालेकिल्ला शिवसेना आणि मनसेचा आहे.
अविनाशजी अविनाशजी ज्याप्रमाणे महायुतीचं मार्गक्रमण चाललंय कसं आव्हान बघताय तुम्ही बीएमसी निवडणुकीमध्ये?
बिलकुल नाही, बीएमसीचं मला एवढं माहीत नाही कारण मी त्या प्रोसेसमध्ये नाही, पण ठाणे महानगरपालिकेत तुम्हाला कळेल की असं काही आव्हान आमच्याकडे नव्हतं.
एकंदरीत महानगरपालिका निवडणूक.
सोळा तारखेला ज्यावेळेला विजयाच्या रॅल्या निघतील त्या दिवशी कळेल की ठाकरे ब्रँड ठाण्यामध्ये जोरदार चाललाय, कारण ठाणेकरांचं ठाकरेंवर प्रेम आहे आणि येणार मागच्या महा विधानसभेला देखील ते दिसलं. आता त्या विधानसभेला जर आम्ही दोघं एकत्र असतो तर यांचं सगळ्यांचंच ठाण्यामध्ये बऱ्यापैकी पाणीपत झालं असतं, अनेक जागांवर पाणीपत झालं असतं.
आनंद दिघेंचं नाव घेऊन अ, सातत्याने शिंदे तिथे अ, अ, राजकारण करताना पाहायला मिळाले. अ, त्यांनी आनंद दिघेंचं नाव वापरलं तर त्यांना कितपत फायदा होईल असं वाटतं?
हे बघा, आनंद दिघेंना ठाण्यात दैव दैवत मानणारी खूप लोक आहेत, परंतु जे लोक दिघे साहेबांचा फोटो सुरुवातीला एवढा मोठा होता तो आता असा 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 होता होता एवढा आलाय, तर ते लोकांना पण कळतं की दिघे साहेबांच्या फक्त नावाचा वापर केला जातोय. दिघे साहेबांचे खरे वारस तर माझं माझ्या मते राजन विचारे आहेत, केदार दिघे आहेत. हे सगळे दिघे साहेबांचं जे कार्यालय होतं, अ मठ होतं, आता त्याला फाईव्ह स्टार कार्यालय बनवलंय. त्याच्यासाठी दिघे साहेबांच्या मठासाठी, दिघे साहेब एवढा महान नेता होते की त्यांच्याकडे अनेक वर्ष ठाणे महानगरपालिका होती, पण मठासाठी एक रुपया नाही घेतला. मागच्या बजेटमध्ये दिघे साहेबांच्या मठासाठी तीन कोटीचं बजेट ठेवलंय चहा पाण्यासाठी. आता तीन कोटीची चहा पाणी नक्की काय पिणार आहे देवाला माहिती, पण मागच्या बजेटमध्ये दिघे साहेबांच्या मठासाठी जो माणूस गोरगरिबांसाठी काम करायचा, ज्याचं मठ एका झोपडीसारखं होतं, त्याचं मठ फाईव्ह स्टार बनवलं आणि त्या तीन कोटीचं महानगरपालिकेचा जो भ्रष्ट जे दिघे साहेब नेहमी भ्रष्टाचारावर बोलायचे त्यांच्याच मठामध्ये आता भ्रष्टाचार चाललाय चहा पाणीच्या नावावर.
नाराजीचं नाराजीचं ग्रहण
समीकरण एक
आमचा आमचा शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक ज्यावेळेला राजसाहेब, उद्धवसाहेब बोलतात त्यावेळेला त्यांचं ऐकतो, त्यांचा शब्द हा अंतिम मानतो. त्यामुळे खूप मोठा नाराजी नाट्य काही आमच्यामध्ये होणार नाही. आमच्याकडे इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे, पण ज्यावेळेला आम्ही त्यांना पटवून सांगतोय की कशाची काळाची गरज काय, त्यावेळेला तो थोडासा डोळ्यात पाणी आणतो, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी कामाला लागेल एवढी आम्हाला खात्री आहे.
मनसे आणि शिवसेनेचं मनोमिलन झालंय, पण राष्ट्रवादी, मनसे आणि शिवसेनेचं मनोमिलन झालंय का? एकत्रच लढणार आहात?
आमच्या सगळ्यांचं मनोमिलन, घट्ट मिलन, जेवण सगळं झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही तिघही जण एकदम आनंदी आहोत, सुखी आहोत आणि पुढचा संसारही नीट करू. धन्यवाद.
जितेंद्र आव्हाड नाराज होते विचारायला.
बाजूलाच आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी विचारतो, काम विचारतो. नांदगाव नांदगावकर साहेबांशी बोलायला
चला बाईट करायचा पटापट.
कॉंग्रॅच्युलेशन पहिले तर.
धन्यवाद, धन्यवाद.
मनसेकडनं पहिला एबी फॉर्म मिळाला.
संदीपजी, मुंबईमधल्या एबी फॉर्म वाटपाला सुरुवात झालेली आहे. यशवंत किल्लेदार माहीममधले उमेदवार आहेत, त्यांना उमेदवारीचा पहिला फॉर्म त्यांनाच मिळालेला आहे. कशा पद्धतीनं झाला जागा वाटप आणि आपली काय प्रतिक्रिया आहे?
जागा वाटपाची प्रक्रिया जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे आणि एबी फॉर्मचं वाटपही आमच्याकडनं सुरू झालेलं आहे. पहिला एबी फॉर्म यशवंत किल्लेदार यांना सन्मान्य राजसाहेबांच्या हस्ते आज सुपूर्द करण्यात आला आणि आज संध्याकाळपर्यंत जवळजवळ सर्व उमेदवारांचे एबी फॉर्म देण्याची प्रक्रिया संपूर्ण होईल.
तुम्ही म्हणताय की पूर्ण चर्चा संपत आलेली आहे, किती उमेदवारी जे किती जणांना उमेदवारी दिली जाणार आहे?
मला वाटतं उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला आम्ही आकडा सांगू शकू, कारण थोडंसं अजून एक्सचेंज ऑफ वॉट्स मध्ये आम्ही थोडं अजून चालू आहे.
अजूनही जागा वाटपाच्या गोष्टी सुरू आहेत का?
नाही, सगळ्या संपलेल्या आहेत. काही गोष्टीमध्ये कुठे कमी कुठे जास्त असं होत राहतं, ते शेवटच्या मोमेंटपर्यंत ते चालू आहे, पण काही अडचण काही नाही आहे त्याच्यात. एक्सचेंज ऑफ थिंग्स चालू आहे.
माहीमला घेऊन अजूनही काही माहीम मधल्या एखाद दुसऱ्या जागांना घेऊन अजूनही काही चर्चा सुरू आहे
नाही?
संपली चर्चा.
परंतु
चर्चा संपलेली आहे, आता फक्त वॉर्डचं फक्त काय एक्सचेंज काय असेल तिकडे चालू आहे.
थोड्या वेळापूर्वीच बाळा नांदगावकर यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं होतं की शिवडीमधला एखादा वॉर्ड, जो एक वॉर्ड शिवडीमध्ये सोडत होते त्याऐवजी माहीममधला एखादा वॉर्ड द्या, तो हवं तर घ्या, असं ते म्हणतात.
नाही, असं काही नाही. मुंबई शहर अध्यक्ष या नात्याने स्पष्ट करू शकतो की आमच्यासाठी सगळ्या विधानसभा सारख्या आहेत. माहीम लाडकी आणि शिवडी दोडकी असातला भाग नाही. शिवडीचा जो हक्क आहे तो शिवडीलाच मिळाला पाहिजे आणि माहीमचा जो हक्क आहे तो माहीमला मिळाला पाहिजे. त्यामुळे अशी कुठलीही आमच्याकडनं प्रस्ताव आम्ही दिलेला नाही.
राष्ट्रवादी
संदीपजी, फक्त चोवीस तास उरलेले आहेत, त्यामुळे मुंबईतला हा जागा वाटपाचा एकूणच तिढा सुटलेला आहे का?
आता तिढा सुटलेला आहे किंवा रादर तिढा नव्हता, ज्या काय जागांचं वाटप होतं ते कंप्लीट झालेलं आहे. थोडं काय एक्सचेंज शेवटच्या मोमेंटला असतं तेवढं चालू राहील.
राष्ट्रवादी शरद पवार पक्ष
सर, आपण बघतोय की शरद पवारांसोबत तुमची चर्चा सुरू होती, मात्र शरद पवारांनी जी खेळी खेळली आहे, काही लोक त्यांचे अजित पवारांकडे पाठवले, काही भाजपामध्ये जात आहेत, जसं राखी जाधव, ही शरद पवारांची खेळी मानली जाते ठाकरे बंधूंना कुठेतरी शह देण्यासाठी.
शरद पवारांच्या खेळ भरा भल्यातनं समजत नाही, मार का लहान कार्यकर्त्याला कुठनं काय.
तर आज भाजपाची यादी आलेली आहे, जवळपास दहा ते बारा अमराठी उमेदवारांना.
वीस वीस उमेदवार अमराठी आहेत, त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेत महापौर मराठी होईल असा दावा ठोकणारे भाजप यांचा खरा चेहरा या यादीनंतर समोर आलाय.
ठीक आहे यशवंतजी, मध्ये या ना, मध्ये या थोडे.
यशवंतजी, शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यामध्ये जी काही रस्सीखेच ज्या जागांवरनं सुरू होती त्यामधली एक प्रामुख्यानं तुमची जागा होती.
यशवंतजी, पहिले उमेदवार
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही निवडणुकीच्या राजकारणासाठी प्रयत्न करत होता. आज अखेर तुमच्या हातात पहिला एबी फॉर्म स्वतः राज ठाकरेंनी दिला.
हा, माझ्यासाठी ही खूप भावनिक आणि आनंदाची गोष्ट आहे, कारण मला आता बोलतानाही तो थोडासा कंठ दाटून आलाय, कारण बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर कामाचा एक मोबदला मिळतो किंवा कामाची एक पोचपावती मिळते. ती पोचपावती माननीय राजसाहेबांनी मला ह्या फॉर्मच्या माध्यमातून दिलेली आहे. तर त्यांनी जो माझ्यावर विश्वास दर्शवला आहे तो मी सार्थ नक्की ठरवेल.
तुम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये या आगळ्या वेगळ्या युतीचे जी वीस वर्षानंतर पहिल्यांदा होते त्याचे नगरसेवक म्हणून जिंकून जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे, काय वाटेल तुम्हाला?
पहिल
नाही, मी शंभर टक्के जिंकणार. मला माझा माझा कॉन्फिडन्स आहे आणि माझ्यासोबत परत माझ्या पक्षाचे अनेक उमेदवार ह्या निवडणुकीमध्ये बहुमताने निवडून येतील याचीही आम्हाला खात्री आहे. आम्ही शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष म्हणून आम्ही ती गॅरंटी तुम्हाला देऊ शकतो.
पण ते जी रस्सीखेच जागा वाटपात सुरू होती तुमच्या जागेवरनं मोठा हे होता, मात्र राज ठाकरे तुमच्या पाठीशी यावी, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी मिळेल हा आग्रह राज ठाकरेंचा होता. किती भावनिक
नाही, साहेब सगळ्याच जागांच्या पाठी उभे होते, असं काही कुठल्या एका पर्टिक्युलर जागाच्या पाठी नव्हते. शेवट आमचे सगळेच जण सहकारी आहेत, त्यामुळे सगळ्यांसाठीच लढाई चालू होती.
मला वाटते मीडियाला, मीडियाच्या सोर्सेसना ह्या बातम्या मिळाल्या होत्या की ते माझ्यासाठी आग्रही होते, आग्रही सगळ्यांसाठी होते, परंतु मला पहिल्यांदा संधी मिळाली आणि पहिला एबी फॉर्म माझ्या हातात दिला याचा मला प्रचंड खूप आनंद झालेला आहे.
तुमच्यासाठी किती भावनिक क्षण आहे हा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही त्यांच्या जागेवर जाऊ नका आता.
नाही तर आंदोलन करावी लागतील.
आता सुगीचे दिवस आले आहे जरे. कोण आहे, कोणाचा कोण
आता टेमरेंचे नाक काय वरतून असं पकडलं, तुझा पण पकडला.
नाही नाटक करतं पोरीसारखे, पकड रे. त्याच्या मागे उभा राहा.
चल अक्षय विचार चल.
सर, उमेदवारी अर्ज अ, तुम- एकूण काय परिस्थिती आहे एबी फॉर्मच्या वाटप संदर्भात? मुंबई शहरातल्या एबी फॉर्मसाठी लोकांची प्रतीक्षा आहे. ठाण्यात परिस्थिती काय आहे, अ, काय?
ठाण्यात शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या तिघांचं गुणागोविंदाने जे काही जागा वाटपाचा कार्यक्रम होता तो बऱ्यापैकी आता पूर्ण झालेला आहे. एखाद जागेवर कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये वाद असल्यामुळे ती जागा थांबली आहे. बऱ्यापैकी आता आमचं सगळं संपलेलं आहे. आमच्याकडनं काल रात्रीपासून जवळजवळ सगळेच एबी फॉर्म गेलेले आहेत आणि काही ठराविक एबी फॉर्म जे आहेत ते आज संध्याकाळपर्यंत आमचे जातील.
तुमचे
एकूण आपण जर बघितलं तर ठाणे हा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो. काय परिस्थिती आहे, गडाला सूर लागला आहे?
मी तुम्हाला बरेच दिवसापासून सांगतो की शिंदेना त्यांचा वोटर माहिती नाहीये. मागील जेवढ्या निवडणुका ते लढले ते भारतीय जनता पक्षाच्या खांद्यावर बसून लढले. उबाठाकडे खालचा जो कॅडर आहे तो पूर्णपणे उबाठाकडे आहे आणि शिंदेबरोबर जे गेले ते सगळे त्यांचे नेते होते. सो हा कॅडर जो आहे तो उबाठाकडे राहिल्यामुळे मला असं वाटतंय की जर ते आत्ता यांची उद्या युती तुटली तर सगळ्यात मोठा जर पानिपत ठाण्यात कोणाचा होईल तो शिंदेचा होईल. तुम्ही ठाण्यातल्या विधानसभेला जे झालेलं मतदान आहे तीन पक्षांचं ते जर तुम्ही सगळीकडे पाहिलं आणि जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, राष्ट्रवादी जर ते एकत्र केलं तर यांना पडलेल्या मतापेक्षा प्रत्येक ठिकाणी दीड दोन हजार मतं ही आम्हाला जास्तीच आहे. आणि आता ठाकरे ब्रँडचा जो काही करिझमा आहे तो तुम्हाला पाहायलाच मिळेल. तर ह्या सगळी गणितं पाहिलीत तरी आता जरी दुरून ते कितीही मोठं दिसत असेल तरी ठाणे महानगरपालिकेत पंधरा तारखेला, सोळा तारखेला, येणाऱ्या सोळा तारखेला तुम्हाला एक वेगळं चित्र पाहायला मिळेल हे मी तुम्हाला सगळ्यांना खात्रीने सांगतो.
आता ठाण्यामध्ये ठाकरे ब्रँड वर्सेस मोदी, कारण की बऱ्याच ठाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोदींचे फोटो लावलेले आहेत आणि तिथं नमो मोदी नमो ठाणे असा उल्लेख करण्यात आलेला आहे.
नमो मोदी नमो ठाणे हा विषय जो आहे तो कशा प्रकारचं बँडिंग करतायत मला माहीत नाही, पण खरं तर जर तुम्हाला एवढंच केंद्राच्या बाबतीत करायचं होतं तर केंद्राकडनं ठाण्याला काय फंड येणार आहे? ठाण्यातल्या पाण्याचं धरण जे मागील वीस वर्ष लटकलंय त्याचं काय करणार आहात? घोडबंदर ठाण्याच्या आतली जी ट्रॅफिक आहे त्याचं काय करणार आहात? ठाण्यातल्या रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांचं तुम्ही काय करणार आहात? ठाण्यामध्ये प्रचंड होत असलेल्या भ्रष्टाचाराचं तुम्ही काय करणार आहात? याच्या बाबतीत तुम्ही होल्डिंग लावून आम्हाला सांगा.
नमो ठाणे नमो भारत याला काही हे नाहीये. तुम्ही दरवेळाप्रमाणे येता, इमोशनली ठाणेकरांना इमो ब्लॅकमेल करता आणि पुढे निघून जाता. यावेळेला तसं होणार नाही. आमच्या प्रचारात हे मुद्दे राहणार आणि आम्ही प्रश्न विचारणार तुम्हाला की मागील वीस वर्षात तुम्ही नाही करू शकलात, केंद्रात दहा वर्ष अकरा वर्ष सत्ता आहे, महाराष्ट्रात अकरा वर्ष सत्ता आहे, तरी जर तुम्ही कामाचे बॅनर न लावता हे बॅनर लावत असाल तर हे ठाणेकरांचं आणि महाराष्ट्राचं दुर्भाग्य.
अविनाशजी, एक महत्वाचा मुद्दा आहे की शिवसेनेची राजकारणातली एंट्री ही ठाण्यात महापौर बसवल्यानंतर झाली होती आणि त्याच्यानंतर प्रसंग आलेला आहे. कसं असेल पुढचं निकालाच्या नंतरचं?
लोकसभेला सुद्धा
भरा भल्यातनं समजत नाही, मार का लहान कार्यकर्त्याला कुठनं काय.
तर आज भाजपाची यादी आलेली आहे, जवळपास दहा ते बारा अमराठी उमेदवारांना.
वीस वीस उमेदवार अमराठी आहेत. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेत महापौर मराठी होईल असा दावा ठोकणारे भाजप यांचा खरा चेहरा या यादीनंतर समोर आलाय.
ठीक, यशवंतजी मध्ये या ना, मध्ये या थोडे.
यशवंतजी.